महापालिका लोकप्रतिनिधी आणि प्रशासनासोबत बैठक बोलवणार पालकमंत्री पंकजा मुंडे. बैठकीनंतर सुधारणा झाल्यास आयुक्त संतोष खांडेकर यांच्या बदलीचा विचार करणार पंकजा मुंडे. जालना शहरात नागरिक समस्या वाढत असून मोकाट कुत्रे, घाणीचं साम्राज्य वाढले असून याकडे जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेला जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पंकजा मुंडे म्हणाल्या, जालना महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी आणि प्रशासनासोबत बैठक घेणार आहोत. निवडणुका न झाल्यामुळे सर नगरसेवकांचा आणि प्रशासनाचा ताळमेळ राहिला नाही. जालना महानगरपालिकेत बैठक घेणार असून बैठकीत सुधारणा न झाल्यास आयुक्त संतोष खांडेकर यांच्या बदलीचा विचार करण्यात येईल, अशी माहिती जालन्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे.
तुम्ही जे म्हणले जालना महानगरपालिका आणि जालना महानगरपालिका अंतर्गत जालना शहरात अनेक सुविधा आहे. राजकीय नेते, सामाजिक संघटना अनेक महा महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी निवेदन दिले, मात्र निवेदन दिलून देऊनही काहीच होत नाही त्या महापालिकेत. अं, अनेक अं, नागरिक सुविधा खूप आहे, कुत्रे चावा लागले जालना शहरात.
काय नेम- नेमका विषय काय?
अं, घाणीचे साम्राज्य आहे. अनेक निवेदन देऊन पण काहीच करते खांडेकर. बदली तुम्ही करणार का?
मी म्हणून अ, सांगितलं की मी आधी बदली सॉरी बैठक घेईन. बैठकीमध्ये लोकप्रतिनिधींचे आणि अ, प्रशासकांबरोबर बैठक घेणार आहे. खरं तर निवडणुका अ, नाही झाल्यामुळे, अ, प्रशासक आल्यामुळे नगरसेवकांचा आणि त्यांचा जो ताळमेळ आहे तो नाही. नगरसेवक निवडणूक अ, लांबल्यामुळे त्यांच्या पण समोर रोज घरासमोर लोक येत असतील हे मागण्या घेऊन, त्याच्यात काहीतरी मार्ग काढायला पाहिजे म्हणून आधी एक बैठक लावते. बैठक लावल्यानंतरही नाही सुधारणा झाल्यावर आपण आमच्या आपल्या सूचनेवर विचार केला जाईल.
मॅडम, मागच्या वर्षी.